हॅलो मित्रांनो, आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, तरी पण व्हिडिओ शूट चालू आहे. बघा, लेकरं अभ्यास करतायत मस्त. आता तुम्हाला आमच्या व्हिडिओमधले कॅरेक्टर दाखवून देते आणि त्यांचे नाव पण दाखवून देते. हे बघा, हा एक आहे आपल्या व्हिडिओमध्ये काम करणार आणि ही एक आहे. इकडे बघ वर बघ, ही एक आहे आणि हा एक आहे. आम- हे तिघ जण आणि यांच्या व्यतिरिक्त आणि एक आहे, म्हणजे माझे मिस्टर, ते पण आहेत व्हिडिओमध्ये येणार, ते पण कधी कधी तुम्हाला दिसणार. तर हे एवढे आहेत आणि एक मोठा मुलगा पण आहे, म्हणजे माझा नाही, हा आहे मुलगा, तो कॅमेरामॅन म्हणून राहणार. कोणीतरी एक जण कॅमेरा पकडणार, कोणीतरी ॲक्टिंग करणार, असं आम्ही व्हिडिओ शूट करणार आहे. तर चला तुम्हाला यांचे ओळख करून देते, म्हणजे यांचे एक्झॅक्टली व्हिडिओमध्ये आपण नावं काय ठेवलेले आहेत. तर सांग रे, तुझं नाव काय?
पंकज.
चांगलं सांग, नमस्कार नमस्कार काही कर ना त्यांना.
नमस्कार, माझं नाव पंकज.
हा, याचं नाव पंकज, हा पण व्हिडिओमध्ये काम करणार. तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सपोर्ट करत जा, आमच्या व्हिडिओंना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जा. आणि तुझं नाव सांग.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सोनी.
हम्म, हे बघा, हिचं नाव आहे सोनी, ही आहे सोनी. आणि तू सांग रे, तू सांग रे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे लल्लन टाप.
लल्ला ललन टाप, त्याच्या मनानंच नाव ठेवलेलं आहे, त्याचं नाव आहे लल्लन टाप. तर हे सगळे आपले कॅरेक्टर, मी तर तुम्हाला माहीतच आहे, माझं नाव आहे शीतल. तर मी पण व्हिडिओमध्ये राहणार आणि हे सर्वजण पण राहणार व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला नक्की आमचे व्हिडिओ कसं वाटतील ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि लाईक जरूर करत जा, सबस्क्राईब बी करून देत जा चॅनलला. एवढंच आहे. तर कसे व्हिडिओ काढायचे ते पण सांगा. एवढे जण आम्ही ॲक्टिंग करायला रेडी आहोत. तर बघा, संध्याकाळचे किती वाजलेत रे?
सात. सात.
अं, असं काय नाही बरं, अभ्यास करत करत चालू आहे. सध्या अभ्यास करत होते, म्हणलं तुम्हाला यांची ओळख करून द्यायसाठी म्हणून मी मुद्दामून हे लॉंग व्हिडिओ शूट केलेला आहे तुमच्यासाठी. हे बघा, अभ्यास करताय सगळेजण.
आताच ठेवतो ना, तुझ्या पशीच होती ना.
हे बघा, सोनी अभ्यास करतेय, लल्लन टाप अभ्यास करतोय, पंकज पण अभ्यास करतोय, मस्त छान अभ्यास पण करतात लेकरं बरं. पंकज काय अभ्यास करतोय रे?
इंग्लिशचं स्वाध्याय, अं, हे वर्कबुक मधले ते नोटबुकमध्ये सॉल्व करतोय.
हा, वर्कबुक मधले नोटबुकमध्ये सॉल्व करतोय. हा काय करतोय लल्लन टाप बघा, काय करतोय रे?
लेसन.
लेसन.
लेसन लेसन करतोय. आणि तू ग?
मी सायन्सचे हे लिहिते, सायन्स नोट्स.
सायन्स. नोट्स.
बघा, सगळेजण अभ्यास करतायत. तुम्ही असे काही कमेंट करत जाऊ नका. लेकरं अभ्यास करा, अभ्यास करायला लावा किंवा शाळेला पाठवा किंवा वगैरे वगैरे असं काही कमेंट करतात ना, ते कमेंट करायची काही गरज नाही आहे. चांगले चांगले मस्त कमेंट करा. असे सत्य घटनावर परिस्थिती, म्हणजे आपण परिस्थिती काय बघतोय आपल्या जीवनामध्ये. तुम्हाला वाटत असेल नाईन्टीजमध्ये असे लोक असतील.
वाटत असेल नाईन्टीजमध्येच असे लोक असतात की त्यांच्याकडे गरजेप्रमाणे पैसे नसतात किंवा गरजेप्रमाणे त्यांच्याकडे काही वस्तू नसेल असं असेल तर ते काही नाही आहे. आजकालच्या जमान्यामध्ये म्हणजे ह्या दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा असे काही लोक आहेत ज्यांच्याकडं म्हणजे खायला पुरेसे अन्न भेटत नाही, त्यांना म्हणजे का लागेल तेवढा पैसा भेटत नाही, कोणत्या लेकरांना काय भेटत नाही, तर कोणाला काम भेटत नाही, असे पण लोक भरपूर आहेत बरं या जमान्यामध्ये. तर त्यांचं आपण याच्यामध्ये त्यांचं त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे कोणाचं कसं असते, गावाकडं असल्यानं कशी परिस्थिती असते आणि सिटीमध्ये आल्यानं कशी परिस्थिती होऊन जाते. म्हणजे ज्यांना गावाकडं काही नाही त्यांचं कसं असते. आपल्याला वाटते सिटीमध्ये राहणारे भरपूर आनंदी असतात, पण तसं काही नसते. म्हणून आम्ही ते व्हिडिओ काढण्याचा तात्पर्य आपला हेच आहे. तर आपल्याला असे व्हिडिओ आवडतात का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला रे, बाय बाय करून द्या. तर एवढाच व्हिडिओ होता आपला.
बाय मित्रांनो. बाय मित्रांनो.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.